श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर उद्या आहे तिसरा श्रावण सोमवार आणि उद्या शिवामूठ कोणती आहे त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला एकवीस मुगांचा एक उपाय करायचा आहे किंवा सेवा करायची आहे, तर त्याबद्दलच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे, तर त्या मी घरच्या घरी साधी सोपी पद्धतीने पूजा कशी करायची, सेवा कोणत्या करायच्या त्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर व्हिडिओ बघून घ्या. आणि त्यासोबतच तुम्हाला एकवीस मुगांचा उपाय करायचा आहे किंवा सेवा करायची आहे ती कोणती, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळी तुमची पूजा झाल्यावर तुम्हाला एकवीस मूग घ्यायचे आहेत, हिरवे मूग ते हातात तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला देवासमोर बसूनच तिथेच तुम्हाला पूर्ण पूजा झाल्यावर तुम्ही हा उपाय करू शकता. तर कमलात्मक मंत्र जो आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर हा जो मंत्र आहे हा हातात तुम्हाला एकवीस मूग घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कमल कमलात्मक मंत्र जो आहे ते तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही म्हणू शकतात. अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, सोळा वेळेस म्हणा. तर हातात तुम्हाला एकवीस मूग घेऊन कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, अकरा वेळेस म्हणा नाही तर एकवीस वेळेस म्हणा. आणि तो मंत्र म्हटल्या गेल्यावर तुम्हाला ते जे मूग आहे ते भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला व्हायचे आहेत. तर हा जो उपाय आहे कमलात्मक मंत्र, माता लक्ष्मीचा हा मंत्र आहे आणि तुम्ही जर ही सेवा जर केली तर माता लक्ष्मीचा नेहमी तुमच्यावर आशीर्वाद. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय जर तुम्ही केला किंवा सेवा जर तुम्ही केली तर माता लक्ष्मीचा नेहमी तुमच्यावर आशीर्वाद राहील. तर हा ही एक सेवा म्हणा ती उद्या तुम्हाला पूर्ण पूजा झाल्यानंतर करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज ही पूजा तुम्ही सकाळी करणार, परत संध्याकाळीसुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवा, त्याच्यानंतर आरत्या करा, पाच आरत्या करा. तर जेवढी तुम्ही सेवा करणार तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे मी आज माझ्याकडून एक व्हिडिओ तर टाकायचा राहूनच गेला, तुम्हाला भरपूर दिवसापासून टाकायचा होता पण ऑलरेडी काही अडचणी असल्यामुळे माझ्याकडून व्हिडिओ टाकला गेला नाही. तर मला आता खूप महिलांचे एखाद्या वेळेस सत्यनारायण झालेही असतील, तर पंधरा दिवस आता राहिलेच, दहा अकरा दिवस राहिले असतील फक्त, त्याच्यानंतर श्रावण संपणार आहे. पण तरी मी तुम्हाला एक छोटंसं अशी माहिती देते की तुमच्याकडून जर पारायण तर म्हणजे झालेच असतील, एखाद्या वेळेस चालूही असतील, पण त्यासोबत तुम्ही सत्यनारायण करायला विसरू नका. एक तीन पाच सात नऊ अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ तुमच्याकडून जेवढे होतील तेवढे सत्यनारायण करण्याचा प्रयत्न करा. कारण म्हणजे सत्यनारायण ही सेवा अशी आहे की तुमच्या घरात जर दारिद्र्य असेल, कर्जबाजारीपणा असेल तर तो कमी झाल्याशिवाय का किंवा संपल्याशिवाय राहणार नाही. तर ही एक सत्यनारायणाची सेवा आहे की जी तुम्ही नक्की करा. तुमच्याकडून जर आता या पंधरा दिवसात झाली नसेल तर उरलेल्या जे दिवसात आहे तेवढे जेवढे होईल तेवढे सत्यनारायण करण्याचा प्रयत्न करा. त्यावर मी वाटल्यास तर एखादा व्हिडिओ टाकून दिलो द्या, तर व्हिडिओ नक्की बघा आणि सत्यनारायण करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.